स्वामी समर्थ. आजचा संदेश तुमच्यासाठी आहे. तुम्ही निवडलेल्या पुष्पाद्वारे आज ब्रह्मांड तुम्हाला काही संदेश देऊ इच्छित आहे. हे तुम्ही पूर्ण ऐकावे असे ब्रह्मांडाची इच्छा आहे, दैवशक्तीची इच्छा आहे. कारण या संदेशामध्ये तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. म्हणूनच तुम्ही खूप नशीबवान आहात की तुम्ही आता हा संदेश ऐकत आहात. शक्ती तुम्हाला सांगू इच्छित आहे, तुम्ही खास आहात. तुमच्यात काही विशेष गुण आहेत. तुम्ही आता देवाच्या दृष्टीच्या समोर आहात. देव तुम्हाला पाहत आहे. तुम्ही नेहमी योग्य निर्णय घेता आणि योग्य कर्म करता आणि तुम्हाला तुमच्या चांगल्या कर्माचे फळ आता मिळणार आहे. तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. तुम्ही जे पाहू शकत नाही ते मी पाहत आहे. मी तुमचं भविष्य बघत आहे. तुमचं भविष्य खूप उज्ज्वल आहे. तुमच्या मनामध्ये, डोक्यामध्ये जे प्लॅनिंग चालू आहे, जे प्रयत्न तुम्ही करत आहात ते तुम्हाला खूप यश मिळवून देणार आहे. काही गोष्टी तुला सतत मिळत आहे ज्या भविष्यामध्ये तुझ्या खूप कामाला येऊ शकतात. म्हणून जे तुझ्या समोर येत आहे त्याला स्वीकार कर, मग ती कुठलीही संधी असो. तुझ्या जीवनात आता वाईट गोष्टी संपणार आहेत. तुमच्यामध्ये जे कमतरता आहे ते मी दूर करणार आहे. जास्त विचार करू नकोस. जास्त विचारांमध्ये गुंतवणूक आता पुढे जाण्याची वेळ आली आहे. जर कोणी तुला तुझी चूक तुझ्या तोंडावर सांगत असेल तर राग मानू नकोस. या उलट समोरच्यांचे धन्यवाद मान, कारण तेच बोलणारे तुला आयुष्यात पुढे नेण्यास, पुढे जाण्यास तुला उत्साही करतील. त्यांच्यापेक्षा कुणी तुझे चांगले मित्र असू शकत नाही. तोंडावर गोड बोलून मागे घात करणाऱ्यांना लोकांपासून सावध राहा. जर वर असलेल्या देवांबरोबर तुमचे नाते चांगले आहेत तर मग खाली असलेली माणसं, दुष्ट लोक तुमचं काहीही बिघडू शकत नाही. सहमत असाल तर होय, बरोबर आहे. आणि व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला जेव्हा तुमच्या चिंतेत पूजेचे रूपांतर करा, प्रयत्न रूपांतर कराल, तेव्हा देव तुमची लढाई आशीर्वादात तुम्हाला देईल. हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. देव तुम्हाला म्हणत आहे, किती वेळ आहे जिथे तुम्हाला तुमच्यात असलेल्या गुण विशेष नाव ओळखावे लागेल. ब्रह्मांड शक्ती या संदेशाकडे मार्फत तुम्हाला सांगू इच्छित आहे, तुमची विजयाची तारीख लवकरच जवळ येत आहे. ज्या कार्यासाठी तू खूप प्रयत्न केलेस, खूप कष्ट केलेस, खूप वाईट गोष्टींना सामोरे गेलास, त्या कार्यासाठी तुझे काही नातेवाईक ही तुझ्यापासून दुरावलेत. तू एकट्याने संघर्ष केला आहेस. तर आता परिस्थिती बदलत आहे. ब्रह्मांड शक्ती तुझ्या समर्पण भावनाला समजत आहे. तुझी परीक्षेची वेळ संपली आहे. तुझ्या जीवनातील सर्व लोक फक्त त्यांचा विचार करत आहेत, पण तू कधी स्वतःचा विचार केला नाही. नेहमी दुसऱ्यांचा विचार करून कार्य केलेस. खूप कठीण प्रसंगांना तू एकट्यांना तोंड the less. तू कुणाला दुष्ट भावनाने पाहत नाही, कुणाचे वाईट व्हावे असे चिंतत नाही, म्हणून तू माझा प्रिय भक्त आहेस. तुझ्याकडून असेच कार्य घडत राहावे अशी माझी अपेक्षा आहे आणि मला माहीत आहे तू मला दुःखी करणार नाहीस. होय स्वामी आई, मी तुम्हाला दुखवणार नाही. माझ्याकडून चांगलेच कार्य घडून येतील. माझ्याकडून कुणाचे मन दुखवणार नाही आणि मन खचू देऊ नका. फक्त स्वामींवर विश्वास ठेवा. मी प्रत्येक क्षणी तुमच्या सोबत आहे याची जाणीव ठेवा. आयुष्यात कोणतीही गोष्ट कायमस्वरूपी नसते, त्यामुळे स्वतःवर जास्त ताण घेऊ नका, कारण परिस्थिती कितीही वाईट असली तरी ती नक्कीच बदलते. अनावश्यक चिंता आणि भीती ही एका आजारासारखी आहे जी तुमची आध्यात्मिक बाकी शक्ती नष्ट करते. देवाच्या प्रत्येक निर्णयावर आनंदी राहा, कारण देव तुम्हाला जे आवडते ते देत नाही, उलट देव तुमच्यासाठी जे आहे ते देते. जन्म निश्चित आहे, मृत्यू निश्चित नाही. कर्म चांगले असेल तर नेहमीच स्मरणात राहाल. झाडाखाली पाणी ओतल्याने उंच पानापर्यंत पाणी पोचते, त्याचप्रमाणे प्रेमाने केलेली कर्म भगवंतापर्यंत पोचते. सर्वांची सेवा करा, पण कोणाकडूनही अपेक्षा ठेवू नका, कारण सेवेची खरी किंमत देवच देऊ शकतो, मानव नाही. देवाला मंदिरापेक्षा माणसांचे हृदय जास्त आवडते, कारण माणूस मंदिरात चालतो आणि देव झुडपात. जोपर्यंत देव तुमच्या पाठीशी आहे तोपर्यंत जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला पराभूत करू शकत नाही. देव तुमच्या हृदयात आहे हे विसरू नका. देव रोज लोकांना वाटत असतो, माहीत असतो, ओळखत असतो, कोणी नाही. कारण जर ओळखले तर मनुष्य हे ओळखतात. देव दिसत नाही म्हणून तो सर्वत्र उपस्थित असतो. हातात दिवा घेऊन अंधारात चालत असताना दिवा घेऊन चालतो असा भ्रम असतो, तर सत्य नेमके उलटे असते. दिवा आपल्याला घेऊन जातो. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.